आरोपीला वाचवण्यासाठी स्वतः राज्याचे प्रमुख असणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीसच आरोपीला वाचवण्यासाठी स्वतः पुढे येऊन जर क्लीन चिट देत असेल, आरोपीला निर्दोष म साबी निर्दोष म्हणत असतील तर कसं तपासाची चक्र पुढं सराय सरायची, कसं पोलीस प्रशासनानं कसं काम करायचं? गृहमंत्रीच आणि मुख्यमंत्री जर आरोपीला क्लीन क्लीन चिट दिला असेल तर ते पोलीस प्रशासनाचा तर काय दोष आहे? त्या तपास यंत्रणेने तर काय दोप दोष आहे? पोलीस प्रशासनाने तपासामध्ये जर अडथळा गृहमंत्रीच आणत असेल, मुख्यमंत्रीच आणत असेल तर कसा ती तपास व्हायचा? पलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नाही तर ती एक प्रकारची हत्याच आहे, हे आता तपासाच्या तपासाच्या माध्यमातून पुढे येऊ लागलेलं आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पलटणला जाहीर सभा असताना माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं क्लीन चिट दिली आणि मग आरोपीला किंवा त्याच्यामध्ये असणारे काही सूत्रधार असतील, आरोपीला वाचवण्यासाठी आणि संशयितेला वाचवण्यासाठी जर स्वतः देवेंद्र फडणवीस जर क्लीन चिट देत असेल, असे आरोपीला वाचवणाऱ्यासाठी क्लीन चिट देणारे महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आणि फार मोठी शोकांतिका आहे. अरे असं जर स्वतः मुख्यमंत्री जर आरोपीला क्लीन चिट देत असेल, त्याच्या पाठीमागं संशय सूत्रधाराला जर वाचवण्यासाठी निर्दोष म्हणत असतील तर ती तपासाची चक्र पुढं कशी जायची? तपास कसा व्हायचा? कितीही एस आय टी चौकशी नेम समिती नेमली असेल तर त्यातून निष्पन्न काय, राज्याचा मुख्यमंत्रीच क्लीन चिट देत असेल तर काय होणार आहे? आणि मग त्यांनी फलटणच्या जाहीर सभेमध्ये बोलताना म्हणलं होतं, मी देवाभाऊ आहे. मोठ्या थाटामाटा म्हटलं होतं, मी देवा देवाभाऊ आहे, मी खोटे बोलणार नाही, मी आरोप खोटे बोलणार नाही, मेरा मी देवाभाऊ आहे. पण देवाभाव म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आता तुम्ही रे खोटं बोल पण रेटून बोल अशा तुमच्या वागण्यामुळं अशा कितीतरी महाराष्ट्रातील प्रकरणावरून, मग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणातील परभणीच्या प्रकरणामधून सुद्धा तुम्ही खोटं बोलला विधिमंडळामध्ये, मग तुमच्या अशा खोटं बोल पण रेटून बोल असा आरोपीला वाचवण्याच्या सतत क्लीन चिट देत असलेल्या तुमच्या असल्या वागण्यामुळं देवाभाव आता प्रतिज्ञान शपथ बदलावं लागेल. कोर्टामध्ये काय शपथ असते? देवा शपथ खरं सांगेल, खोटं बोलणार नाही. देवा शपथ खरं सांगेल, खोटं बोलणार नाही. देवा भाऊ तुमच्या असल्या सतत खोटं बोलण्यामुळं आरोपीला संशयितेला राज्याचा प्रमुख आणि गृहमंत्री असताना सुद्धा क्लीन चिट देण्याच्या अशा वागण्यामुळं आता शपथ बदलावं लागेल. देवा भाऊ, देवा शपथ खोटं बोलेल, खरं सांगणार नाही, अशी शपथ ना म्हणावं लागेल. ही वेळ अशी वेळ आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा देवेंद्र फडणवीस सारखे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले हे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री, अशा प्रकारचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला पुन्हा कधीही लाभू नये, अशा प्रकारची जनतेनं आता याचा विचार करणं गरजेचं आहे.